शिर्डीमध्ये आदिवासी नागरिकांवरील अन्यायाविरोधात वंचित बहुजन आघाडीचे आदिवासी नेते व एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल भाऊ जाधव यांनी आवाज उठवलाय. शिर्डी येथे आदिवासी नागरिकांवरती अन्याय आणि बेघर करण्याच्या प्रकाराविरोधात एकलव्य आघाडीने तक्रार दाखल केली आहे. अध्यक्ष अनिलराव भिकाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक ahmednagar यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे नांदुरखी गणेशवाडी परिसरातील काही आदिवासी नागरिकांना जबरदस्तीने घरे खाली करावीत म्हणून त्यांच्या घरांवर शिर्डीतील गणेश कोते यांच्या पुढाकाराने काही माथेफिरू तरुणांनी जेसीबी फिरवून घरांची नासधूस केली आहे. विशेषतः शिर्डी पोलिसांनी या आदिवासी बांधवांची आजपर्यंत साधी तक्रार दाखल करून घेतलेली नाही. त्यामुळे संबंधित आदिवासी बांधवांची फिर्याद शिर्डी पोलिसांनी नोंदवून घ्यावी यासाठी आज अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांची भेट घेऊन दिनांक 4 फेब्रुवारी ते दिनांक 24 फेब्रुवारी 2025 पर्यंत शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर आपल्या कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याच्या कलम 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे आदिवासी नेते तथा एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल भाऊ जाधव यांनी केली. हा अन्याय थांबवण्यासाठी राज्य सरकारने लक्ष घालावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील देण्यात आलाय.
साळुंके रामदास, राहणारा शिर्डी, या ठिकाणी आलोय SP कार्यालयात. का आमचं असं म्हणणं आहे साहेब, का आम्हाला किंवा काही न कळवताना किंवा ऑर्डर असते किंवा कोर्टाची ऑर्डर लागते उठवायला किंवा नगरपंचायतच्या म्हणजे ठीक आहे, पण आम्हाला काही त्याची माहिती दिली पाहिजे होती ना त्यांनी. किंवा आम्ही 60-70 वर्षापासून राहतो, त्या टायमाला पण नाही काढला. आता पण न काही माहिती आम्हाला. सकाळी 10 वाजता काहींचा स्वयंपाक चालू होता, माझा पण स्वयंपाक चालू होता घरच्यांचा. त्या टायमाला त्यांनी JCB लावला आणि सांगितलं की अतिक्रमण आहे. मग मी त्यांना विचारलं, तिथं पण पोलीस होते आपले कुंभार साहेब होते, त्यांना म्हणलं, साहेब का हो? ते म्हणे नाही म्हणे तुम्हाला निघावं लागणार. अहो म्हणलं आम्हाला उठायला पण ऑर्डर पाहिजे किंवा नगरपालिकाची किंवा कोर्टाची ऑर्डर पाहिजे म्हणलं, असं माझं म्हणणं. ते म्हणणं नाही, हे मोडतोड होणारच नाही. मग म्हणलं आता त्यांना ऐकायला नाही लागलं, मग त्यांनी टाकलं मोडून. पण आता आमच्यासारख्या लोकांनी कुठं बेदखल व्हायचं मग? आणि एक तर त्यांनी उलट असं माझ्यासारखं तर जेवण पण बंद करून टाकलेलं शिर्डीमध्ये, अंध अपंगाने जेवायचं खावायचं पण हाल करून टाकलेलं. समजा आता डोळ्यावाले हे लोक समजा यांना आता कोणी कामं द्यायना, कामाला घ्यायना तिथं, तर बा तुम्ही आरोपी एवढले मोठे म्हणून असं आम्हाला ते साखर नाही, पाणी नाही. आम्ही एक तुमच्या माझ्यासारख्यांना हा जोडून एक टँकर मागितला आणि त्याच्यानंतर त्यांनी पण द्यायचं बंद केलं आणि आम्ही स्वतः आता जवळ का 15 दिवसापासून जारचं पाणी पितो आम्ही. आता पैसे नसले तर काय आम्हाला एकामेकाचे 2-3 जणांचे पैसे गोळा करून पाणी आणतो आणि पाणी पितो. किंवा आमचा कुठेतरी पुनर्वास व्हावा, माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला.
नमस्कार, मी अनिल जाधव आणि या ठिकाणी SP कार्यालयात या आमचे आदिवासी समाजाचे जे काही नागरिक आहेत शिर्डीमध्ये ते या ठिकाणी घेऊन आलो होतो. 3 तारखेला शिर्डीमध्ये एक घटना घडली. त्या ठिकाणचे जे काही गार्ड होते त्यांना त्यांचा खून करण्यात आले आणि त्या चौकशीमध्ये आरोपी हा आदिवासी भिल्ल समाजाचा निघाला आणि त्याच्यामुळं पोलिसांनी आणि त्या ठिकाणी तिथल्या शिर्डीच्या गावकऱ्यांनी आरोपीचे घरं मोडून टाकले आणि त्याच्यानंतर हे त्या आरोपीच्या घरापासून यांची वस्ती जवळजवळ 2 किलोमीटर आहे आणि 2 किलोमीटरमध्ये हे आदिवासी समाजाच्या लोकांची सुद्धा या ठिकाणी अतिक्रमण काढायचं किंवा यांना सुद्धा इथं हाकून द्यायचं, हे गुन्हेगार स्वरूपाचे लोक आहेत अशा म्हणजे अशी अफवा गावकऱ्यांमध्ये या ठिकाणी गणेश कोते या माणसाने जाणून बुजून या ठिकाणी केली आणि त्याच्या क्षेत्रामध्ये ही लोक जवळजवळ खाजगी क्षेत्रामध्ये 60-70 वर्षापासून राहतात आणि त्याचा फायदा करून घेण्यासाठी त्यांनी एक खाजगी JCB बोलावलं आणि काही मॉबच्या साहाय्याने ह्या गोरगरीब लोकांचे 4 तारखेला घरं मोडली. हे लोक ही घरं मोडल्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले तर त्या ठिकाणच्या राजकीय दबावामुळं त्या ठिकाणी शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. त्याच्यानंतर सोशल मीडियाला मी व्हिडिओ बघितले, ह्या लोकांचे गोरगरिबांचे घरं तोडलेले, मला राहवलं नाही. मी 7 तारखेला शिर्डीला गेलो आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो, प्रत्यक्ष ती माहिती बघितली घेतली, पोलीस स्टेशनला गेलो, तुम्ही गुन्हे दाखल करा. पोलीस काय म्हणायला लागले की बा ते अतिक्रमण होतं किंवा त्यांची खाजगी जागा आहे असं म्हणून ते उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागले. त्यावेळेस मग मी रीतसर तिथल्या PIला DYSPला भेटलो, निवेदन दिलं की तुम्ही जर या ठिकाणी या लोकांची फिर्याद जर नोंदवून जर नाही घेतली तर आम्ही 24 तारखेला या IG office समोर या लोकांना घेऊन मी उपोषणाला बसेन. पण योगायोगाने IG साहेब सुद्धा राहुरीला काल होते, त्यांनी मला बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी माझी या संदर्भात माहिती घेतली. तर पोलिसांनी त्यांना एकदम चुकीची माहिती दिलेली होती की बा हे अतिक्रमण काढीत होतं आणि अतिक्रमणातून ही कारवाई झालेली. परंतु मी त्यांना पुराव्यासह समजून सांगितलं, हे अतिक्रमणातून कारवाई झालेली नाही साहेब, ही कारवाई एका मॉपने आणि यांच्या समाजाचा एक गुन्हेगार आहे, आरोपी आहे म्हणून ह्या माणसावर या वस्तीवर 1.5 किलोमीटर कारवाई झालेली, यांची घरं बिरं मोडलेली. म्हणून आज काल IG साहेबांनी सांगितलं की उद्या तुम्ही SP साहेबांना भेटा आणि म्हणून आज आम्ही SP साहेबांकडे आलो होतो. SP साहेबांनी पुरावे बघितले, ह्या लोकांच्या काही जणांच्या घरपट्ट्या आहेत, घरपट्ट्या वगैरे बघितल्या. ही जमीन जरी त्यांच्या नावावर नसेल परंतु महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसार महाराष्ट्र शासनाचा एक निर्णय आहे की खाजगी जागेवर एखाद्याचा 12 वर्षाचं अतिक्रमण असेल आणि गायरान जमीन, वन जमीन किंवा शासकीय जागेवर 30 वर्षाचं अतिक्रमण असेल तर ती जागा संबंधित भूमिहीन मजुराच्या किंवा भूमिहीन माणसाच्या नावावर होती. त्या कायद्यानुसार या ठिकाणी या लोकांना डायरेक्ट घराचा कोणी जमीनदार जरी असेल किंवा प्रायव्हेट मालक सुद्धा या ठिकाणी काढू शकत नाही. त्याला जर काढायचं असेल तर त्यांना नोटीस द्यायला पाहिजेत किंवा रीतसर या ठिकाणी रितसर कोर्टाच्या माध्यमातून तशी ऑर्डर आणली पाहिजे, तेव्हा त्यांना काढता येईल. परंतु तसं काहीही न करता ह्या लोकांच्या पाठीमागं कोणीच नाही. हे गोरगरीब समाज आहे, यांना पुढारी नाही, यांचं ऐकणारं कोण नाही. हे मॅटर मी हातात घेतल्यापासून शिर्डीचे लोक या ठिकाणी मोठमोठे लोक फोन करतात का अनिलराव तुम्ही शांत बसा, आम्ही पाहतो, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, परंतु यांच्या पाठीमागं उभे राहू नका. आज हे ज्या ठिकाणी आहेत ती विमानतळाला जाणारा रस्ता आहे, त्या ठिकाणी 10 लाख रुपये गुंठ्याची जागा आहे. यांचा जवळजवळ 10 ते 11 गुंठ्यावरती अतिक्रमण आहे. कोटभर रुपयाची जागा ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी ह्या लोकांना त्या ठिकाणी त्रास दिला जातोय. माझं असं म्हणणं आहे आणि यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला जर पर्यायी जागा जरी दिली तर आम्ही त्या ठिकाणी राहायला तयार आहे, परंतु हे फुकाट आणि दादागिरी करून त्या ठिकाणी अतिक्रमण काढायचं किंवा लोकांना त्रास देण्याचं काम तिथल्या गणेश कोते नावाच्या त्या जमीन मालकाकडून चालू आहे. आणि JCB सुद्धा त्यांनी जो आणला होता तो खाजगी JCB होता, अशी कारवाई करता येत नाही आताच SP साहेब सुद्धा म्हणले. आणि त्याच्यामुळं साहेबांनी आता सांगितलं की त्यांच्यावर योग्य कारवाई आम्ही करणार आहोत. जर साहेबांनी कारवाई केली तर ठीक, नाहीतर आम्ही कोर्टात जाऊन या ठिकाणी संबंधित पोलीस निरीक्षक SP असेल किंवा IG असेल यांना सुद्धा पार्टी करून या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर आदिवासी.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.